पुण्यासह देशभरात गणेशोत्सवाला मोठ्या जल्लोषात आणि मोठ्या उत्साहात सुरुवात झालेली आहे. आज दुसरा दिवस आहे आणि आपण आत्ता पुण्यातील श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीचे जे मंडळ आहे तिथे आहोत. आपल्यासोबत पुनीत बालन आहेत. आपण पाहिलं की श्रीमंत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी हा गणपती हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गण गणपती आहे. तर या गणपती बाप्पाची स्थापना कशी झाली याची एक आम्हाला इतिहास जाणून घ्यायचा आहे.
नाही, या गणपती बाप्पाची स्थापना म्हणजे आमचे जे ट्रस्टचे सं संस्थापक जे आहेत श्रीमंत भाऊसाहेब रंगारी यांनी अठराशे ब्याण्णवला सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात केली. अधिक संपादक म्हणून त्यांनी या गणेश उत्सवाची सुरुवात केली आणि तेव्हा लोकमान्य टिळक हे सेलिब्रिटी होते. अधिक तर आम्ही असं म्हणतो की अधिक प्रसारक म्हणजे अधिक प्रसारक त्याच्यानंतर पुढच्या वर्षी म्हणजे अठराशे चौऱ्याण्णवला लोकमान्यांनी गणेश उत्सव देशभरात घेऊन गेले. मी मूल हेतू ह्या सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात ह्याच्यासाठी आम भाऊसाहेबांनी केली की स्वातंत्र्याच्या लढ्याच्या विरोधात लोकांनी एकत्र यावं ब्रिटिशांच्या विरोधात, त्याच्यासाठी ही उत्सव त्यांनी अठराशे ब्याण्णवला सुरू केली. आपण जी मूर्ती पण आज बघतो, नेहमी आपण गणपतीची मूर्ती ही आशीर्वाद देणारी बघतो, पण एकमेव अशी मूर्ती आहे जी आक्रमक भूमिकेत आहे, त्याचं स्वरूप आक्रमक आहे, ज्याच्यात गणपती जो आहे तो क्रांतिकारी आहे आणि जो राक्षस ज्याचा वध गणपती करतो तो ब्रिटिश आहे. ही इको फ्रेंडली मूर्ती आहे. या मूर्तीला पण आज एकशे चौतीस वर्ष झाले.
आपण पाहिलं तर एकोणीसशे अठराशे ब्याण्णव साली स्थापना झाली आहे गणपती बाप्पाची या, आणि तेव्हापासूनचा वारसा जो आहे म्हणजे मोठा इतिहास सुद्धा आहे या मूर्तीला, तर हा वारसा तुम्ही पुढे चालवताय, तर याबद्दल काय सांगाल?
नाही, आजचं म्हणजे आम्ही सगळे एकत्र येऊन ही संस्थेच्या हिशोबाने आम्ही ही वर्षभर काही ना काहीतरी कार्यक्रम संस्थेच्या माध्यमातून आपण करतोय. आनंद ह्याच गोष्टीचा आहे की एवढी ऐतिहासिक वारसा असलेल्या संस्थेचा मी आज उत्सव प्रमुख आणि विश्वस्त आहे. आणि फक्त मूर्ती नाही, शेजारी पण ह्या जिथे गणपती बसतो त्या त्याच्या शेजारी आपलं भाऊरंगारी भवन आहे, जो क्रांतिकाऱ्यांचं माहेरघर म्हणायचे. अनेक क्रांतिकारी इथे राहिलेत. आज तिकडे शस्त्र असतील, अनेक गोष्टी आहेत त्या भवनात, तल भुयारी मार्ग आहे, लॉकिंग सिस्टम आहे, हे पण एक अट्रॅक्शन या पुण्याच्या हेरिटेजमध्ये आहे. हे सगळं बघण्यासाठी पुणेकर पण येतात आणि ह्या ऐतिहासिक मंडळाचं मी विश्वस्त असण्या आहे ह्याचा मला आनंद आहे.
नक्कीच तुम्ही सांगितलं तर तसा ऐतिहासिक वारसा आहे या मंडळाला, तशाच पद्धतीचा आपल्याला दरवर्षी जे मंडळाचा देखावा आहे तर त्याच्यामध्ये पण असं ऐतिहासिक काम आपल्याला पाहायला मिळतं. यंदा आपण देखावा काय केलेला आहे?
आम्ही नेहमी दरवर्षी काल्पनिकच देखावा करतो. यावर्षी आपण रत्नमहल केला आहे, जे भारतातले रत्न असतील त्याच्यात रुबी असेल, एमरल्ड असेल, सफायर असेल, हिरे असतील, असे काल्पनिक याच्यातून ही रत्नमहल आपण तयार केली आहे. आणि आपला लाडका आज या रत्नमहलवर काल विराजमान झाल्यानंतर ह्या महालाची शोभाच वेगळी वाढली.
नक्कीच, धन्यवाद. पुण्याहून मोना येनपुरे, Civic Mirror.